भेंडेरी हा पण आऊट झाला. मला नाही वाटत आज तरी आपण ही मॅच जिंकू शकू. विशाल, अरे विशाल, मी तुझ्याशी बोलतोय, तुझं लक्ष कुठे आहे? थांब रे, मी हे जरा पुस्तक वाचतोय. पुस्तक? कुठलं पुस्तक? आपल्या त्या मित्राचं. भेंडी, अरे नाव नको घेऊस त्याचं. त्याने माझ्यावर हात उगारला होता. आपल्याला तो नको नको ते बोलला. पण मला सांग, त्याने नवीन पुस्तक लिहायला त्याला सगळं आठवलंय? आणि त्याने आपल्याबद्दल काही लिहिलंय का त्यात? हो लिहिलंय ना, बरंच काही लिहिलंय. पण नेहमीप्रमाणे याही वेळी आपल्याला त्याने त्याच्या गोष्टीत फक्त साईड हिरो केलंय. म्हणे आपला जीव वाचवण्यासाठी त्याने मुद्दामून तुझ्या कानाखाली मारली होती. म्हणजे आपण रागावून त्या मांत्रिकापासून दूर जाऊ आणि स्वतः गुरुजी चेतन आणि त्या कोण्या बागुलबुवाच्या मदतीने मांत्रिकाला कायमचे हरवले असं लिहिलंय. भेंडी, मी तर म्हणतोय हे सगळं त्या मुलीमुळेच झालंय. पार वेडा झाला होता तो तिच्या प्रेमात. पण मला सांग, ती मुलगी आपल्या प्रवासात आलीच कशी? हो ना, मी पण त्याच्यासाठीच ही सगळी पुस्तकं एकदा नीट चाळतोय. आपल्यातील मैत्री नेहमीच घट्ट आणि मजबूत राहिली होती तोपर्यंत जोपर्यंत ती मुलगी आपल्या प्रवासात मध्ये आली नव्हती. ती आली आणि सगळंच बदलून गेलं. ती मुलगी तिच्या भावाला शोधायला म्हणून प्रथमच आपल्या मित्राच्या समोर आली. तिने सांगितले तिच्या गावावर एका राक्षसाने हल्ला केला होता. नरकाचा राक्षस, पाताल राक्षस. त्या राक्षसाने तिचं संपूर्ण गावच उद्ध्वस्त केलं होतं. यात तिचा लहान भाऊ हरवला आणि तो आपल्याला त्या चेटकिणीच्या जंगलात सापडला होता. त्याला त्या चेटकिणींनी पकडला होता, पण का हे नाही कळलं. त्याला सोडवताना चेटकिणीच्याच हातून आपल्या समोरच तिच्या भावाचा मृत्यू झाला होता. भेंडी, हो रे, प्रवासात इतकं सारं घडलं त्यात हे तर मी विसरलोच होतो. हो, पण मला कळत नाही तो जो कोणी पाताल राक्षस होता त्याने त्यांच्या गावावर हल्ला का केला? त्याने तिचं ते संपूर्ण गावच उद्ध्वस्त करून टाकलं आणि त्या चेटकिणी त्यांनी नेमकं तिच्या भावालाच का पळवले? मला वाटतं हे दिसतं तितकं साधं तर नक्कीच नाही. भेंडी, विशाल, तू आता कसला विचार करतोयस? त्याचाच. म्हणजे प्रवासाचा? हो, एका नव्या प्रवासाचा. भेंडी, नयन, तू घाबरू नकोस. तू फक्त विचार कर. आपल्याला ज्यापासून भीती होती तो मांत्रिक तर आता कायमचा मेला आहे. आता आपण हवं ते करू शकतो, हवं तिथे जाऊ शकतो. आपल्या मित्राने या प्रवासाचा शेवटचा अध्याय लिहिला खरा, पण त्यातील बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे आजही अनुत्तरितच आहेत, जी आपल्याला त्या जंगलातूनच मिळतील. यावेळी आपण दोघेच हा प्रवास करूयात. जिथे आपण हे सगळं सोडून आलो होतो तिथूनच या प्रवासाची आपण पुन्हा एकदा सुरुवात करूयात.
हा नवीन प्रवास आपण आपल्या हाताने लिहूयात. हीच आपल्यासाठी योग्य संधी आहे रात्रीच्या या प्रवासाचे खरे नायक म्हणून जगण्याची.
भीती रात्रीच्या एका प्रवासाची, शोध नव्या शक्तीचा लवकरच.